ह्या म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा. अशी ज्यांची ख्याती आहे. तुकाराम तुकाराम दोन नाम एक अंग, उनका सेतु भंग या इनका सेतु अभंग. बघा, त्रेतायुगामध्ये एक सेतू बांधला प्रभू श्री रामरायानं. काळाच्या ओघात तो सेतू भंग पावला, तो सेतू नष्ट झाला असेल, पण या रामानं, या तुकारामानं जो अभंग नावाचा सेतू बांधलाय तो आज 450 वर्षानंतर सुद्धा तुमच्या माझ्या मनावर अधिराज्य गाजवतोय. महाज्ञान देती जयाला, जया भंग नाही, असे ते अभंग. विठ्ठल विठ्ठल. जगाला महाज्ञान देतात पण ते कधीच भंग पावत नाहीत. आज आमचा समाज दुभंग होत चाललाय. भाऊ भावाला बोलायला तयार नाही, बहीण बहिणीला बोलायला तयार नाही. सख्या जावा आणि रोज घरात भांडणं. जावाचा अर्थच काय महाराज? जावा कुणाला म्हणायचं? दोन सख्या भावाच्या बायका, त्यांना काय म्हणायचं? जावा. पण जावाचा अर्थच बदलला आम्ही. जावा जावा कुणाला म्हणायचं? जावा जावा दोन दोहीकडे जावा, एकत्रित न राहावा, त्यांचं नाव जावा. विठ्ठल. पण या दुभंगणाऱ्या समाजाला एकत्रित करण्याची ताकद फक्त आणि फक्त संत वाङ्मयात आहे.
बुडत हे जन देखावे ना डोळा, बुडत हे जन देखावे ना डोळा.
बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन, बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन, बुडत हे जन, बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा.
बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. ही ताकद कशामध्ये आहे? फक्त आणि फक्त संत वाङ्मयामध्ये आहे. म्हणून भागवत धर्म मंदिराच्या कळस्थानी जे शोभले असे आमचे तुकोबाराय. पण लोकांनी काय केलं? लोकांनी वेड्यात काढलं तुकोबारायांना. तुकोबाराय असे जायचे मंदिरात भजन करायचे तर लोक म्हणायची बघा बघा येडा तुक्या रात्रंदिवस टाळ कुटत बसतो. वेड्यात काढलं लोकांनी. पण तुकोबारायांनी लक्ष दिलं नाही त्यांच्याकडं. तुकोबारायांनी त्यांना सांगितलं, मी जी देवाची भक्ती करतो ना, माझ्या येण्याचं प्रयोजन काय आहे, मी का आलो, आपल्या येण्याचं प्रयोजन तुकोबाराय सांगतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. वास्तविक आम्ही इथले नाही, आम्ही वैकुंठवासी.
आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, वासी
वैकुंठवासी.
आलो याची कारणासी, आलो याची कारणासी. ए बोलिले ते ऋषी, बोलिले ते ऋषी, सात भाव व्रताया, सात भाव व्रताया, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग,
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग. आपल्या येण्याचं प्रयोजन तुकोबाराय सांगतात, मी का आलो. आणि आल्यानंतर सगळ्या संत मांदियाळीमध्ये प्रमुख ठरले, प्रातस्मरणीय ठरले. यच्च यावत जीवाच्या शाश्वत कल्याणाचा विचार भारतीय संस्कृतीने मांडला. त्या संस्कृतीचं प्रतिनिधित्व करणारे अनेक संत समाजात झाले, पण त्या संताचंही प्रतिनिधित्व ज्यांनी करावं असे आमचे तुकोबाराय. पण लोकांनी काय केलं, लोकांनी वेड्यात काढलं तुकोबारायांना. आमच्यापैकी सुद्धा एखादं तरुण पोरग, तरुण पोरगी कीर्तनाला जायचं म्हटलं तर लोक वेड्यात काढतात. कारण का, कीर्तन प्रवचन हे सगळं म्हाताऱ्यांनी करावं, ज्यांना काही काम नाही अशांनी भजनाला जावं, ज्यांना काही काम नाही अशांनी कीर्तनाला जावं, हा लोकांचा समज झालाय, असं लोकांना वाटतंय. पण असं आहे का हो? नाहीये. तुम्ही आम्ही सगळे या मार्गावरचे पाईक आहोत, या वाटेवरचे पाईक आहोत. हे तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. नामदेव महाराज म्हणाले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या
विठ्ठल.
कृपा केली.
तेव्हा या विठ्ठल.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली.
वाया विठ्ठल
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. हे आपलं जन्मोजन्मीचं भाग्य आहे. कीर्तनाला कोण येतो? डोंगरे शास्त्री म्हणायचे, कथा के लिए जाने की हमारी औकात ही क्या है, कथा के लिए जाने की हमारी औकात ही क्या है. कथा के लिए तो वो जाते हैं जिनको बाके बिहारी बुलाते हैं. म्हणजे कथेसाठी, कीर्तनासाठी तर ती माणसं येतात ज्यांना परमात्मा बोलवतो. आज आपलं किती मोठं भाग्य, या बालाजी मंदिरामध्ये भगवंतानं तुम्हा आम्हाला स्वतःहून इथं बोलवलंय. आम्ही मराठी मराठी म्हणून स्वतःचा फार अभिमान व्यक्त करतो. आम्ही महाराष्ट्रातली माणसं, आम्ही मराठी, आम्ही मराठी. पण कुणाला म्हणायचं मराठी? ऐका, कुणाला म्हणायचं मराठी? ज्याला ज्ञानोबांची एक तरी ओवी पाठ आहे. बघा बरं, लक्षपूर्वक ऐका. सध्या लोकांची कीर्तनाविषयीची अभिरुचीच बदलली. भरपूर हसायला मिळालं की कीर्तन छान, हा लोकांचा समज झालाय असं लोकांना वाटतंय. पण कीर्तनात मनोरंजन नाही तर आत्मरंजन असावा. आपुलिया सुख स्वार्था केलीच करावी हरिकथा, हरिकथेविन सर्वथा राहोची नाही. कीर्तनाच्या सुखे सुखे होय देव. बघा बरं, देवाला सुद्धा त्याचं कीर्तन आवडतं. म्हणजे आपले नसलेले गुण लोकांनी गावे असं आपल्याला वाटतं की नाही? आपले नसलेले गुण लोकांनी गावे असं आपल्याला वाटतं की? मग देवाला त्याचे असलेले गुण गायले तर त्याला किती आनंद होईल. म्हणून कीर्तनात गुण संकीर्तन, नाम संकीर्तन आणि लीला संकीर्तन या तीन गोष्टी हव्या. कीर्तनात मजाक नसावा. इथं आल्यावर आपण एका मायेनं बांधील आहोत. मायाधीनम जगत सर्वम. ती माया आम्हाला या भवसागरात नर्तकी सारखं नाचवती आणि मायेनी नर्तकी सारखं नाचवू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर नर्तकी या शब्दाच्या उलट करा.
करावे कीर्तन, करावे कीर्तन.
ओ करावे कीर्तन, सुंदर करावे कीर्तन.
करावे कीर्तन.
मुखी गावे हरी ते गुण, मुखी गावे हरी ते गुण, मग काही नोहे बाधा, आ मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा.
करावे कीर्तन, मुखी गावे हरीचे गुण. या भवसागरातून पार करायचं एक साधन तुम्हा आम्हाला सांगितले, ते म्हणजे कीर्तन आहे. आणि कीर्तनाचा मूळ गाभा काय असेल तर तो नाम आहे. आणि हे नाम कसं घ्यायचं आम्ही, तर नामच्या उलट करायचं. तुम्ही करा, मनानं घ्यायचं, मनापासून घ्यायचं, अंतकरणापासून घ्यायचं. म्हणून आजच्या कीर्तनाला मनापासून हजर राहायचं बरं का. काही माणसं देहानं इथं बसलेली असतात, पण मन मात्र इथं नसतं, मन मात्र घरी.
ओ माझ्या मनाला छंद, नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद.
माझ्या मना लागो तुझा छंद, नित्य गोविंद गोविंद. मनापासून करायचं. इथं आलात मनापासून यायचं बरं का. आमचं मन इथं नसतं, मन मात्र घरी. कुलूप नीट लागला असेल की नाही, येताना 10 वेळेस ओढून बघितला, 10 वेळेस चाबी फिरवली, पण इथं आल्यावर सुद्धा त्याच कुलपाचं चिंतन. इथं चिंतन फक्त परमात्मा तत्व, भगवंताच्या गुणाचं, लीलाचं, नामाचं आणि त्याला ज्यांनी मोठं केलं अशा संतांच्या संगतीचं महात्म्य सांगणारा आजचं कीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल. काय सांगत होते मी, मराठी कुणाला म्हणायचं? ज्याला ज्ञानोबांची एकतरी ओवी पाठ आहे, एकतरी ओवी अनुभवावी. 12व्या शतकात ब्रह्मविद्येचा सुकाळ ज्या ज्ञानोबारायांनी केला आणि माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, असा माय मराठीचा खऱ्या अर्थी गौरव ज्या ज्ञानोबारायांनी केला त्यांच्या भावार्थ दीपिकेतील एक तरी, फार नाही हो, एक तरी. आणि दुसरी अट म्हणजे ज्याला माझ्या तुकोबारायांचा एक तरी अभंग पाठ असल. आणि तिसरी अट म्हणजे काय सांगते, मराठी कुणाला म्हणायचं? ज्याने माझ्या शिवछत्रपती प्रभूचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक तरी गड, एक तरी किल्ला पायाखालनं घालून आणलाय, त्याला म्हणायचं मराठी. विठ्ठल. आमचं.